विष्णू दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विष्णू दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
अरे कोण म्हणतो होत नाही, अरे कोण म्हणतो होत नाही, अरे कोण म्हणतो होत नाही,
केल्याशिवाय राहत नाही. केल्याशिवाय राहत नाही. केल्याशिवाय राहत नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो. विजय असो.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
जोर से बोल, हल्ला बोल,
अरे जोर से बोल, अरे फिर से बोल, अरे झंडा लेके, अरे झेंडा लेके, अरे निळा लेके, अरे हरा लेके, अवैध धंद्यावर कारवाई कोण म्हणते करणार नाही,
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. झालीच पाहिजे. केल्याशिवाय राहणार नाही.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहेब आगे बढो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक brigade, Republican party of India श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने सकाळी अकरापासून सासवड शहरामध्ये आणि सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अवैध धंद्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, ते अवैध धंदे करणारे जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे सासवड पोलीस स्टेशनला येणारे जमीन व्यवहार फसवणुकीचे प्रकरण असतील, आर्थिक व्यवहार व्यवहारात फसवणूक झालेला प्रकार असेल, या फसवणूक करणाऱ्या संबंधित व्यक्तीवर तक्रार दाखल करण्याकरता सासवड पोलीस स्टेशनला आलेले अर्ज हे ठाणे अंमलदार स्वीकारत नाहीत. ते सगळे तक्रारी अर्ज ठाणे अंमलदारांनी स्वीकारले पाहिजेत या मागणीसाठी आणि त्याचप्रमाणे सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अंतर्गत बीट अंमलदार पद्धत सुरू करून सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील येणाऱ्या सगळ्या तक्रारी ह्या बीट न्याय बीट अंमलदाराकडे चौकशी करता पाठवण्यात यावेत. त्याचप्रमाणे ज्या फौजदारी स्वरूपाच्या गु गुन्हे दाखल होण्यासारख्या बाबी आहेत अशा ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीकरता सासवड पोलीस स्टेशनला ती एकोणतीस तारखेला आपण निवेदन दिलं होतं. पोलीस कर्मचाऱ्यांचे अवैध धंद्यामध्ये पार्टनरशिप आहे अशा प्रकारची या मतंसुद्धा सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी व्यक्त करू लागलेला आहे. सासवड पोलीस स्टेशननी आपल्या वर्दीचा धाक, वर्दीची गुर्मी ही अवैध धंद्यां करणारे जे नागरिक आहेत त्यांना दाखवणं गरजेचं आहे, त्यांच्यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांना त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याकरता ते दाखवणे गरजेचं आहे. असे असताना सासवड पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचारी सर्वसामान्य माणसाला न्याय न देता गैरअर्जदार यांच्याकडून आर्थिक हितसंबंध हे करून जे अर्जदार आहेत, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अशा व्यक्तींना ते न्यायालयात जाण्याचा सल्ला देतात आणि त्यामुळं अशा चुकीच्या प्रवृत्तीला आळा घालण्याचं काम या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे पी आय माननीय ऋषिकेश अधिकारी साहेब यांनी करावं या मागणीकरता आणि सर्वसामान्य माणसाची ताकद काय असती हे दाखवण्याकरता सासवड पोलीस स्टेशन समोर आज रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. कुंभारवळण येथील दोन मुलांच्या जमिनीमध्ये हिस्सा असतानाही ज्या महिलेचा या प्रकरणात कसलाही संबंध नसताना अशा महिलेला त्या ठिकाणी संमती देणार म्हणून दस्तात घेऊन त्या ठिकाणी हे दोन्ही मुलं सज्ञान असताना त्यांचा अधिकार डावलून त्या ठिकाणी खरेदी खत झालेला आहे. त्या खरेदी खत करणारावर आणि संबंधित खरेदी घेणारावर कारवाई करावी अशा प्रकारची तक्रार संबंधित दोन्ही मुलांनी सासवड पोलीस स्टेशनला दिली होती. परंतु त्या पोलीस स्टेशन त्या तक्रारीवरून या ठिकाणी अशा प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही, ही बाब कौटुंबिक आणि न्यायालयीन आहे, त्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं मी पोलीस स्टेशनला वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पत्र दिलं आणि आंदोलनाचा इशारा दिला. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर काल संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे. या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनला येणारे सर्व प्रकारचे अर्ज, तक्रारी अर्ज हे ठाणे अंमलदारांनी स्वीकारले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पी एस आय उपपोलीस निरीक्षक खंडागळे यांनी संबंधित अर्जदार यांना आपला गुन्हा किंवा आपली तक्रार ही न्यायालयीन स्वरूपाची आणि कौटुंबिक स्वरूपाची आहे, त्यामुळे आमच्याकडे तुम्ही येऊ नका, तुम्ही डायरेक्ट ते संबंधित गैरअर्जदार जे पैसे देतात ते स्वीकारा, अन्यथा आमच्याकडे पोलीस स्टेशनला येऊ नका, अशा प्रकारचे वक्तव्य केलं आणि लेखी स्वरूपाचं पत्र अर्जदार यांना दिलेलं आहे. कुंभारवळणच्या विषयामध्ये काल गुन्हा दाखल झालेला आहे आणि बीट अंमलदार पद्धत ही आता तात्काळ सुरू होणार आहे, अशा प्रकारची हमी पी आय साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. काही लोकांवर कारवाई केलेली आहे, परंतु परंतु ही कारवाई तुटपुंजी आहे. जे आलिशान गाडीमध्ये फिरतात, अवैध धंदे करतात आणि आलिशान गाडीमध्ये फिरतात, पांढरी शुभ्र कपडे परिधान करतात, अशा मोठ्या माशावर कारवाई झाली पाहिजे. नाममात्र पोटाचं खळगं भरण्यासाठी एक दोन बाटल्या विकत असेल त्याच्यावर सुद्धा कारवाई करा, त्याला सुद्धा पाठ पाठिंबा पाठीशी घालू नका असं आमचं म्हणणं अजिबात नाही. त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पण खऱ्या अर्थानं गैरमार्गाने धन कमवत असतील, गैरमार्गाने अवैध धंदे करत असतील, या मोठ्या माशावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे पी आय माननीय ऋषिकेश अधिकारी साहेब यांनी तुमच्या अर्जाच्या आणि आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही काही अवैध धंद्यावर कारवाई केलेली आहे, त्याचा अहवाल तुम्हाला आम्ही देतो. त्याचप्रमाणे तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे कुंभारवळणच्या विषयाबाबत तुमची तक्रार हो तक्रारदार यांची तक्रार होती, त्या तक्रारदाराच्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ज्या ठाणे अंमलदाराने निवेदन स्वीकारलं नाही किंवा पी एस आयनी निवेदन स्वीकारलं नाही त्याबाबतची जी तुमची तक्रार आहे ती लेखी स्वरूपात आमच्याकडे द्या, त्याच्यावर सुद्धा त्याचा अहवाल आम्ही वर वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवू, अशा प्रकारचं आश्वासन माननीय पी एस आय अधिकारी साहेब यांनी आम्हाला दिलेलं आहे. हे सासवड परिसरात आणि सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे अवैध धंद्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे ते कमी करण्याकरता या ठिकाणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने वतीने सातत्याने प्रयत्न केले जाणार आहेत. जर अधिकारी साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पोलीस स्टेशननी कारवाई केली नाही तर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोर उपविभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर वीरची यात्रा संपल्यानंतर त्या ठिकाणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं जाहीर असं आंदोलन केलं जाईल, ही आमची रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडची भूमिका आहे.